सार्वजनिक गणेशोत्सव 2024 व ईद ए मिलाद निमित्त नगर परिषद सभागृह खुलताबाद येथे पोलीस प्रशासनाच्या वतीने शांतता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी मार्गदर्शन केले.
आणि जे माझ्या हिंदू धर्मात केलंय की जेवणा अगोदर जर कुत्रं दारात आलं तर भाकरी टाक, म्हणजे that means मजहब गलत नाही, आदमी की सोच गलत है. तर जसं आमच्या SP साहेबांनी जे समजून सांगितलं की तुम्ही समाजाकडे बघू नका, अगोदर कुटुंबाकडे लक्ष द्या. कुटुंब केंद्रित तर समाज केंद्रित, कुटुंब केंद्रित नाही तर समाज केंद्रित नाही. तर त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी अतिशय आनंद आणि सर आमचे 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो, एवढा सुंदर कार्यक्रम आमचा म्हणजे या खुलताबादमध्ये ध्वजवंदनाचा होतो. सर्व धर्मीय लोक, सर्व लोक या ठिकाणी येतात आणि आनंद उत्सव करतात. परत एकदा या सर्व उपस्थित मान्यवर व्यासपीठाचे आभार मानतो. आपण वेळ काढून सर्वजण या मार्गदर्शनाखाली मी त्या ठिकाणी 40 लाख लोक वर्गणी करून कुपोषण निर्मूलन केलं होतं. तर म्हणजे कुपोषण निर्मूलनाचं Maharashtra राज्यामध्ये सर्वात एक नंबरचा उपक्रम केला होता. आणि हा आहे भौतिक विकास नाही, तर हा जैविक विकास आहे. शिक्षण हा जैविक विकास आहे, कुपोषण हे जैविक विकास आहे. म्हणून अशा क्षेत्रामध्ये आदरणीय सरांचं जे वक्तृत्व असेल, सरांचं मार्गदर्शन असेल, सरांचा वाचनाचा व्यासंग असेल, हा अनुभव आल्याशिवाय कळत नाही. त्यामुळे त्यांना धार्मिक क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल किंवा कुशल प्रशासनामध्ये कामाला लावण्याच्या व्यक्तीची कसब असेल, या
आहे. आपल्याला जाणवत नाही आजही पण, परंतु जेव्हा तुम्ही अमेरिकेत जाता, जेव्हा तुम्ही इतर देशांमध्ये जाता, आजपासून 20 वर्षापूर्वी एक भारतीय मुलाची किंवा नागरिकाची जी काय म्हणतात त्याला किंमत होती, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आपली आज इमेज आहे की आपण भारतीय नागरिक अतिशय मेहनती आणि अतिशय सिन्सिअर लोक आहोत. बाकीच्या म्हणजे चायनीज लोकांच्या बाबतीत किंवा इतर देशांच्या बाबतीमध्ये तशी ती हे नाही आहे, परंतु भारतीय मुलगा आला असेल तर तो एक मेहनती पोरगा, सिन्सिअर आणि इमानदार, ही जी इमेज आहे ती आपल्याला खूप पुढे नेणार आहे. आणि जर आपण असाच पुन्हा संप्रदायामध्ये वादामध्ये आणि जर फरकटलो तर पुन्हा मागे जाणार. त्यामुळे आपल्याला खूप पुढे जायचंय, आपल्या मुलांना खूप पुढे जायचंय, त्यांचं भवितव्य खूप उज्ज्वल आहे आणि त्याच्यामध्ये हातभार जर लावायचा असेल तर फक्त थोडंसं लक्ष ठेवा. मला वाटतं की आज खूप जास्त बोललो सर मी या निमित्ताने.
तुमच्या लाईटचा प्रश्न असेल, तुमच्या रोडवरची डागडुगी असेल, स्वच्छता असेल, पाणी वेळेवर येण्याचा असेल, लोड शेडिंग नाही होणार या पद्धतीचा असेल, गणपती उत्सव असेल किंवा उरूस महोत्सव असेल, यामध्ये प्रशासकीय पातळीवर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. हे जिल्हाधिकारी म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तुम्ही सर्वांनी या आनंदोत्सवाचा आनंद घ्या. सर्वजण मिळून मिसळून एक गाव गणपती असेल किंवा तुमच्या एका कोणातरी मान्यवरांनी तर फार चांगलं सांगितले, आम्ही फक्त स्त्री आणि पुरुष ह्या दोनच जाती मानतो. फार मोठं वाक्य आहे ते.
खरं म्हणजे जीवनामध्ये दोनच सत्य आहेत, एक जन्म आणि दुसरा मृत्यू, बाकी सगळं थोतांड. परंतु जन्म विसरून जातो आपण, मृत्यू विसरून जातो आणि मध्ये नको त्या गोष्टी करायला लागतो. तसं जाती दोनच आहेत, स्त्री आणि पुरुष, ज्या निसर्गाने निर्माण केलेल्या आहेत. ह्या तत्वावर जर आपण शिकायला लागलो, शिकवायला लागलो, वागायला लागलो तर मला वाटतं आपल्याला शांतता कमिटीची बैठक घ्यायची काही गरज नाही, आपण दुसऱ्या तालुक्यावर लक्ष केंद्रित करू. आणि या पद्धतीनं आपण सगळ्यांनी काम करावं. या दोन्ही महोत्सवामध्ये सर्वांनी सहकार्य करावं, आपापल्या परीनं आपापला रोल वठवावा. आम्ही आमच्या परीनं नगर परिषद असेल, तहसील असेल, पोलीस विभाग असेल, MSCB असेल, फूड अँड ड्रग्ज असतील किंवा आणखी अनुषंगिक जे विभाग आहेत ज्यांची मदत लागणार आहे ती पूर्ण मदत आम्ही तुम्हाला पूर्ण ताकदीनिशी, म्हणजे मागच्या आता आमची बैठक झाली तिथं पण आम्ही सांगितले मागच्या वर्षीपेक्षा जास्त सुविधा आम्ही तुम्हाला या दोन्ही महोत्सवासाठी निश्चितपणे उपलब्ध करून देऊ. आपण सर्वजण सहकार्य कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वांनी खूप वेळ दिला.